नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्याविषयी आणखी यांनी केलेला आणखी एक कारनामा आज पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला आहे. पोलीस स्टेशनचं नाव आहे पंढरपूर पोलीस स्टेशन. त्यांच्या नावानं शेतकऱ्यांना एकशे चाळीस शेतकऱ्यांना फसवल्याची, आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार नोंद झालेली आहे. मित्रांनो, या दोघांच्या वरती गेल्या एक महिन्यापासून सातत्यानं समाज माध्यमात असेल किंवा टी व्हीच्या बातम्या, वर्तमानपत्र, सगळीकडं सातत्यानं तक्रारी केल्या जात आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणजे विरोधी पक्ष तरी तक्रार करतायत, जनता तक्रार करतायत. आणखी विशेष म्हणजे बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, <clears throat> Pune काय, सगळीकडं आक्रोश मोर्चे, संताप मोर्चे निघतायत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई करा म्हणून. पण देवेंद्र फडणवीस साहेब काही कारवाई करायला तयार नाही असं दिसून येतं. नुकताच संतोष देशमुख सरपंचांच्या हत्येतील ज्या खुणी होते त्या सगळ्या खुण्यांच्यावरती मकोका लावल्याची बातमी आली. मकोका लावला, पण त्यातून नेमकं वाल्मिक कराडनाच वगळलं. म्हणजे ज्याच्यावरती आरोपांचा भडीमार होतोय त्यांनाच नेमकं वगळलंय. अंजलीताई दमानी आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध तीनशे दोन या सगळ्या बाबतीत अनेक घटना आणि पुरावे दिलेले आहेत. सगळं राज्य विचारतंय वाल्मिक कराडवरती किंवा वाल्मिक कराडांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा नोंद झाला का? दररोज बघतायत. त्यांना मकोका का लागला नाही सगळे विचारतायत. पण फडणवीस साहेबांचं एक ठरलेलं पालुपद आहे, सगळ्या खुण्यावर कारवाई होणार आणि ती कडक कारवाई होणार, कुणालाही सोडलं जाणार नाही. प्रिंटेड वाक्य असावं तशा पद्धतीनं ते बोलतायत. पण ते सगळ्या कारवाई होणार असं ते म्हणतायत, पण एक महिना उलटून गेला, अद्याप वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाई झालेल्याचं काही दिसून येत नाही. आजच्या प्रकरणानं मात्र धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं लुटलं, याचं एक जितं जागतं उदाहरण म्हणून दाखल झालंय. त्यांचे अनेक कारनामे आहेत, त्यापैकी हा एक प्रमुख कारनामा म्हणून एक गैर गैरव्यवहाराचं प्रकरण, आर्थिक फेरफ फसवणूक केलेल्याचं तक्रार झाली पोलीस स्टेशनला, हे प्रकरण आज त्यामध्ये एक जुना व्हिडिओ आज ह्याच्यावरती समाज माध्यमावरती सगळीकडे फिरतोय. मित्रांनो, शासनानं शेतकऱ्याने आता ऊस तोड यंत्र घ्यावं म्हणून प्रति यंत्राच्या पाठीमागे छत्तीस लाखाचं अनुदान चाळीस टक्के देऊ केलं. एकशे चाळीस शेतकरी एकत्रित आले आणि त्या प्रत्येकाने जे आठ लाख याप्रमाणे त्यांच्याकडे जी रक्कम मागितली की तुम्हाला आम्ही ऊसतोड यंत्राचं अनुदान मिळवून देतो, हे अनुदानासाठी तुम्हाला जे काही पैसे आधी द्यावे लागतील ते आठ लाख रुपये आधी द्या, असे अकरा कोटी वीस लाख रुपये या एकशे चाळीस शेतकऱ्यांच्याकडून घेण्यात आले. आणि ऊसतोड यंत्र त्यांना किंवा त्याची अनुदानाचं ते जे यंत्र आहे ते त्यांना काही शेवटपर्यंत प्रकरण करून मिळालं नाही. साहजिकच तक्रारी झाल्या. अनेक दिवस या तक्रारी दखलच घेत नव्हतं कोण, तक्रारी करून ते कंटाळले. आता म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात ही सगळी अटक अटक झालेली आहे, सगळ्यांना कारवाई करतायत म्हटल्यानंतर आता या प्रकरणाचे सुद्धा हे लागेल आणि आमचं तड लागून आमचे आठ लाख रुपये देते मिळतील अशी आशा एकशे चाळीस शेतकऱ्यांना अकरा कोटी वीस लाख रुपये आमचे कमीत कमी मिळतील अशी आशा या सगळ्या शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. उपरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथले तक्रारदारे दिलीप रामचंद्र नागणे यांनी ही तक्रार पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली की आमची आर्थिक फसवणूक वाल्मिक कराड यांनी केली आणि आमच्याकडून आठ लाख रुपये प्रत्येकी प्रत्येकी आठ लाख रुपये <clears throat> Dhananjay मुंडे कृषी मंत्री यांच्या उपस्थितीत घेतलेले आहेत. आणि आम्ही ज्यावेळेला काही शेतकरी मिळून आम्ही ज्यावेळेला भेटायला गेलो की आता आमचं तुम्ही कामही केलेलं नाही, आमचे आम्हाला आठ लाख रुपये परत द्या, त्यावेळेला त्या सगळ्या शेतकऱ्यांना नागणे आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या शेतकऱ्यांना दहशत आणि दमदाटी करण्यात आली. कसले पैसे मागता परत तुम्ही, असं म्हणून त्यांना हाकलून लावलं. किंबहुना हे सगळे शेतकरी जीवानिशी भिवून हे पळून आले.
यावेळेला पैसे वाल्मिकांना कराड आणि धनंजय मुंडे यांच्या समोर दिलेले आहेत. हा जो जुना व्हिडिओ आलेला आहे या व्हिडिओमध्ये पैसे घेतानाचे दिसतात आणि वाल्मिकांना कराड, धनंजय मुंडे हे एकत्र आपल्याला दिसले जातात. हे ज्या पैसे हॉटेलमध्ये घेण्यात ते देवीस रेसिडेन्सी मुंबई आणि धनंजय मुंडे कृषी मंत्र्यांच्या समोर वाल्मिक कराड, जितेंद्र पालवे यांनी हे पैसे घेतलेले आहेत. जो व्हिडिओ आलेला आहे, शूट केलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं दिसून येत आहे. तरीही आज तागायत कारवाई झालेली नव्हती. आता या प्रसंगाच्या निमित्तानं कारवाई होईल आणि आमचे आम्हाला आठ लाख रुपये पैसे परत मिळतील ही शेतकऱ्यांची आशा जागृत झाली आहे. मित्रांनो, बघूया आता तरी शासन त्यांच्यावर कारवाई करतंय का, का आपली माणसं आहेत म्हणून परत सोडून देत आहे. कारण आतापर्यंत इतक्या प्रकारच्या अडचणी समाज माध्यमात सातत्यानं देऊन सुद्धा अंजली दमानिया म्हणते की धन धनंजय मुंडेवरती <clears throat> म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हे त्यांना वाचवत आहेत. तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्याची माहिती आहे. धनंजय मुंडेंची प्रचंड मोठी मालमत्ता, घरे, प्लॉट, फ्लॅट, शेती, व्यवसाय, प्लॉटचे व्यवहार, वायनरीज, गाड्या, प्रत्येक महिला म्हणजे बायको, त्यांना काहीतरी दोन महिला आहेत, बायका आहेत असं सांगितलं जातं. प्रत्येकाच्या प्रत्येकीच्या नावावरती शेती आहे. हे सगळं एवढं कुठून आणि कसं आलं याचं उत्तर महाराष्ट्र मागतोय. फडणवीस साहेब, तुम्ही हे दिलं पाहिजे. हे कसे पैसे ते गोळा करत होते याचं या प्रकरणामुळं बिंग फुटलंय असं म्हणावं लागेल. आणि भारतीय जनता पार्टी ज्या माणसाला पाठीशी घालतंय त्याचं काय काळं कर्तृत्व आहे हे यातून पुढे आलंय आणि त्यातून भारतीय जनता पार्टीची नाचक्की झालेली आहे. एकतर गुंडांच्या मुळे पक्षाच्या प्रतिमेला धक्का बसलाय, कारण वाल्मिक कराडवरती अद्याप त्यांनी तीनशे दोन वरती सहगुन्हेगार त्यांनी केलेलं नाही आणि आता हे अशा पद्धतीची तक्रार, यामुळं आर्थिक गैरव्यवहार करणं, फसवणं, आर्थिक त्यांची फसवणूक करणं, तीही शेतकऱ्यांची केलेली आहे.
त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या प्रतिमेला प्रचंड मोठा धक्का बसलाय. आणि अशी ही माहिती, ही सगळी माहिती आमदार सुरेश धस साहेबांनी अमित शहा साहेबांच्या कानावर घातलेली आहे. अनेकांनी घातले की यामध्ये पक्षाच्या प्रतिमेची हानी व्हायला लागलेली आहे, पक्षाचं नाव खराब व्हायला लागलेलं आहे. तरीही देवेंद्र फडणवीस साहेब कारवाई करायला तयार नाहीत. अजितदादांच्यावरती आरोप झाला त्यावेळेला माझी फ्री अँड फेअर चौकशी व्हावी म्हणून त्यांनी राजीनामा दिला, पण तेच आता म्हणायला लागलेत की असं नाही, त्यांच्यावर काहीतरी ठोसपणे कारवाई. अरे किती प्रकरणात ठोस कारवाई, तुम्ही त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती केसेस नोंदच करत नाही, असा सगळ्या समाजाचा आरोप आहे. आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादापर्यंत त्यांना आत्तापर्यंत वाचवण्यात यशस्वी ठरलेत, पण या प्रकरणात मात्र त्यांना कारवाई करावी लागेल असं सर्वांचं मत आहे. कारण यातून त्यांचे प्रताप काय आहेत आणि कशा मार्गाने त्यांनी संपत्ती जमा केलेली आहे हे सगळं बाहेर पडलेलं आहे. दोन दिवसापूर्वी सुप्रिया सुळे मॅडमनी धनंजय मुंडे साहेबांनी साधारणपणे एकशे ऐंशी बूथवरती बूथ कॅप्चरिंग कसं केलं, सगळ्या गावाचं मतदान एक, त्या सगळ्या ह्याचं मतदान एकच माणूस कशा पद्धतीने करत होता याचे व्हिडिओ चित्रण दिलंय, तरीही दोघांवरती काहीही कारवाई नाही. आता मात्र पोलीस केस झालेले आहे. आता त्यांना दूध का दूध आणि पाणी का पाणी करावंच लागेल. धनंजय मुंडे साहेबांना काही दिवसापुरता का असेना पण आता त्यांना कारवाई करणं अटळ आहे. याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण सांगतो, भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे आणि भाजपचेच आमदार माजी मंत्री सुरेश धस साहेब हे तक्रारी करतात, एवढं लक्षात ठेवा. कोण येरागाबाळा माणूस तक्रारी करत नाही, तो आमदार आहे हा तक्रारी करतोय, मग कोणाची इज्जत जाते आणि कुणावरती तक्रार होते याचं तरी भान सगळ्या भारतीय जनता पार्टीनं ठेवावं. त्यामुळंच मी म्हणतो आता मात्र कारवाई अटळ मानली जाते, होणारच, याच्यावरच सगळ्यांचा भरोसा आहे. बघूया आता काय करतात, आता काय त्याला या गोष्टीला उत्तर देतात, का माध्यमातून याची चर्चाच होत नाही, काय काय नेमका प्रकार होतोय हे आता पाहणं अत्य अतिशय महत्त्वाचं असेल असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो, माझ्या या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. नमस्कार.